अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, बघा उद्या सात सप्टेंबर शनिवार. खरं तर उद्या असणारा शनिवार हा सगळ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. ज्या दिवसाची आपण आतुरतेने वाट बघत असतो तो उद्याचा दिवस आहे. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती आहे की उद्या गणपती बाप्पांचं आपल्या घरी आगमन होणार आहे, कारण उद्या गणेश चतुर्थी आहे. गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी, बाप्पांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी, मनात असणारी एखादी कितीही कठीण इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण करण्यासाठी गणेश चतुर्थीचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रभर, संपूर्ण देशभर गणपती बाप्पांचं जे आगमन आहे हे असंख्य लोकांच्या घरी होत असतं, कारण हा दिवस, हा सण संपूर्ण देशभर मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. असं म्हटलं जातं की श्रावण महिना संपल्यानंतर भाद्रपद महिना येतो आणि भाद्रपद महिन्यातील जी पहिली चतुर्थी असते या दिवशी गणेश चतुर्थी साजरी केली जाते. या दिवशी गणपती बाप्पांचा प्रभाव हा संपूर्ण पृथ्वी तलावरती खूप जास्त असतो. हा दिवस उपाय आणि सेवा करण्यासाठी विशेष महत्त्वाचा असतो आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच गणेश चतुर्थीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्या गणपती बाप्पाच्या आगमनाच्या वेळी किंवा उद्या गणेश चतुर्थीला आपल्याला आपल्या घरामध्ये ही एक वस्तू आणायची आहे आणि ही एक वस्तू अखंड स्वरूपाने आपल्याला आपल्या सोबत किंवा आपल्या जवळ ठेवायची आहे. जर उद्या गणेश चतुर्थीच्या दिवशी तुम्ही ही एक वस्तू घरात आणली आणि ही वस्तू जर तुम्ही तुमच्या सोबत ठेवली तर अखंड तुमच्या घरात बरकत राहील. प्रत्येक गोष्टीत तुम्हाला यशाची प्राप्ती होईल. कधीही धन, धान्य, अन्न यांची कधीही तुमच्या घरात कमतरता भासणार नाही. बाप्पांचा नेहमी आशीर्वाद तुमच्या घरामध्ये राहील, ज्यामुळे प्रत्येक विघ्नापासून, संकटापासून किंवा कितीही मोठी एखादी अडचण तुमच्या घरामध्ये आली, कितीही मोठा एखादा अडथळा आला तर त्यातून सहज तुमची सुटका होईल. हा उपाय वर्षातून फक्त एकदाच करता येतो आणि तो दिवस जो आहे तो उद्याचा आहे, त्यामुळे कुणीही ही संधी सोडू नका. प्रत्येकाने आवर्जून हा उपाय नक्की करा. आता आपल्याला काय करायचं आहे, उद्या गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी दुपारी एक बाराच्या आतमध्ये हा उपाय आपल्याला करायचा आहे. याच्यासाठी आपल्याला लागणारी जी गोष्ट आहे ती म्हणजे जायफळ.
उद्या तुम्हाला एक जायफळ आपल्या घरात आणायचं आहे. किराणा दुकानातून आणा, आजूबाजूला कुठेही जा, पण तिथून एक जायफळ फक्त आपल्याला आपल्या घरात आणायचं आहे आणि त्यासोबत एकवीस दुर्वा लागणार आहेत. एकवीस दुर्वा आणि जायफळ या दोन गोष्टी आपल्याला या उपायासाठी लागणार आहेत. सगळ्यात पहिले काय करायचं, देवघराच्या समोर एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा. बाप्पांची जी काही सेवा करणार असाल, अभिषेक घालणार असाल, हे सगळं करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर हा उपाय करायचा. एक छोटी प्लेट घ्यायची, छानपैकी ताम्हण असेल ते घेतलं तरीही चालेल. देवघरात जिथे गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो असेल तर तिथे समोर बरोबर ही प्लेट ठेवायची आणि या प्लेटमध्ये हे जायफळ ठेवायचं. ठीक आहे. त्यानंतर ज्या दुर्वा घेतलेल्या आहेत एकवीस दुर्वा घ्यायच्या, तीन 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 यांच्या एकवीस दुर्वा, म्हणजे जी दुर्वा असते तर त्याला तीन पानं असली पाहिजेत, अशा पद्धतीच्या एकवीस दुर्वा अशी एक जुडी घ्यायची आणि एका प्लेटमध्ये किंवा एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घालून त्यामध्ये एक चिमूटभर हळद घालायची. आता हे जे हळदीचं पाणी आहे ते मिक्स करायचं आणि एकवीस दुर्वांची घेतलेली ही जी जुडी आहे ती बरोबर त्यामध्ये बुडवायची. ती जुडी बुडवून तुम्हाला म्हणजे थोडंसं त्या एकवीस दुर्वाच्या जुडीला पाणी राहिलं पाहिजे हळदीचं, अशा पद्धतीने ती बुडवायची. त्यानंतर त्या पाण्यातून ती बाहेर काढायची आणि गणपती बाप्पांचं संपूर्ण अथर्वशीर्ष म्हणेपर्यंत तुम्हाला त्या जायफळावरती हे हळदीचं पाणी शिंपडायचं आहे. ठीक आहे. दुर्व्याने हळदीचं पाणी तुम्हाला त्या जायफळावरती शिंपडायचं आहे. जेव्हा तुम्ही अथर्वशीर्ष म्हणाल आणि हे पाणी जेव्हा तुम्ही त्या जायफळावरती शिंपडाल, घरामधील दारिद्र्य घराच्या बाहेर जायला लागेल, घरामध्ये असणारी गरिबी घराच्या बाहेर जायला लागेल, घरात असणारे अडथळे दूर होतील, घरावरती आलेले जे काही मोठे संकट असतील ते हे संकट निघून जातील. संपूर्ण एक वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणेपर्यंत हळदीचं पाणी जे आहे ते तुम्हाला त्या सॉरी त्या जायफळावरती अर्पणच करत राहायचं आहे. त्याच्यानंतर वरती थोडंसं तुम्हाला शुद्ध पाणी घालायचं आहे. जायफळ स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. एक लाल रंगाचं वस्त्र किंवा लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे, त्याच्यावरती हे जायफळ तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर या जायफळावरती थोडंसं हळद, थोडंसं कुंकू अर्पण करायचं आहे, थोडंसं पिवळं किंवा लाल चंदन असेल ते अर्पण करायचं आहे. सात अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत, सातही लवंगा त्या जायफळाच्या सोबत तुम्हाला तिथे ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला याची एक छान पोटली तयार करायची आहे. म्हणजे त्या कापडामध्ये जे तुम्ही ठेवलेलं आहे जायफळ आहे आणि ह्या लवंग आहे त्याला एक चांगली गाठ मारायची आहे आणि त्याची एक छोटीशी पोटली तयार करायची आहे. आता तयार केलेली ही जी पोटली आहे ही तुम्हाला गणपती बाप्पांच्या उजव्या बाजूला ठेवायची आहे. देवघरात गणपती बाप्पांची मूर्ती, फोटो जे काही असेल तर तिथे उजव्या बाजूला बाप्पांच्या ही पोटली ठेवून द्यायची. त्यानंतर संध्या दिवसभर ही पोटली अशीच ठेवायची जायफळाची. संध्याकाळच्या वेळी छान कापूर घ्यायचा, एका वाटीमध्ये कापूर जाळायचा आणि गणपती बाप्पांची सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयांची ही जी बाप्पांची आरती आहे ही संपूर्ण आरती म्हणायची. ठीक आहे. आणि या कापराचा जो धूर आहे तो त्या पोटलीला अर्पण करायचा. दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारच्या दिवशी बाप्पांच्या समोर किंवा बाप्पांच्या उजव्या बाजूला ठेवलेली ही जायफळ आणि लवंगाची पोटली उचलायची आणि ही पोटली अखंड स्वरूपाने आपल्यासोबत किंवा आपल्या तिजोरीत ठेवायची. याने नेहमीच घरात बरकत राहील, बाप्पांचा आशीर्वाद मिळत राहील, घरामध्ये सुख येईल, ऐश्वर्याची प्राप्ती होईल, घरामध्ये असणारे जे कलह आहेत हे कलह कुठेतरी थांबतील आणि तुमच्या घरामध्ये अखंड गणपती बाप्पा प्रसन्न राहतील, ज्यामुळे नेहमीच वाईट शक्तींपासून तुमच्या घराचं संरक्षण होईल. अत्यंत साधा, अत्यंत सोपा एक पाच मिनिटाचा हा उपाय आहे, मात्र या चतुर्थीचा हा खास उपाय आहे. आवर्जून करा आणि आजचा हा उपाय, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.